Audio Jungle.
माझ्या ऐरोली मतदारसंघातल्या साडेचार लाख मतदारांचं स्वागत करते. आज मतदान जागृतीसाठी आपण दिघा गावामध्ये जो कार्यक्रम घेतला त्याच्यामध्ये आपण रिक्षा चालक संघटनेच्या वतीने एक वीस ते पंचवीस ऑटो आणि टॅक्सी ह्या सगळ्यांचं मिळून एक रॅली घेतली. त्या रॅलीमध्ये रॅलीचा उद्देश हाच होता की आपले जे मतदार आहेत त्या मतदारांनी वीस मेला आपले मतदानाचा तारीख मतदानाचा दिनांक आहे किंवा तारीख आहे त्या दिवशी सगळ्या मतदारांनी मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजवायचा आहे आणि देशाप्रती जी आपले सेवेचा भाव आहे तो त्या दिवशी जागृत ठेवायचा आहे.
ज्या पद्धतीने आपण पाहतोय की क्रीडा सुविधा उपलब्ध होत आहेत आणि त्या अजून चांगल्या पद्धतीने व्हाव्यात, युवांना जर हे अपेक्षित असेल की अजून चांगले स्पोर्ट्स पर्सन आपल्या विभागातून घडावेत, ह्यासाठी आपल्याला आपला हक्क बजावणं फार गरजेचं आहे. त्यासाठी मी सर्व युवांना, सगळ्या स्पोर्ट्स पर्सनना मी सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या मतदानाच्या दिवशी, दिनांकाच्या दिवशी पोलिंग बूथवरती पोचावं. सर्वांना आवाहन करते त्यांचा मतदानाचा हक्क बजावावा.
आज इलेक्शन अधिकारी कार्यक्रम आयोजित केला तो आपल्या हक्काचा वोट देण्यासाठी. आपण आपले हक्काचे वोटिंग हक्काच्या उमेदवारांना चांगल्या आपल्या देशाची प्रगती करेल अशा उमेदवारांना देण्यासाठी वोट दिले पाहिजे. वोट हा एवढा आपला महत्त्वाचा आहे की आपल्या एका वोटाने पुऱ्या देशाची पण प्रगती होऊ शकते. वोटिंग म्हणजे ज्याप्रमाणे लोकमान्य टिळक बोलले होते, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच. वोटिंग करणे हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते वोटिंग मी करणारच, असे सर्वांना आव्हान करण्यात आले. आणि हा चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे आणि प्रत्येक रिक्षा चालक हे वोटिंग करणारच असे पण आव्हान देण्यात आलेलं आहे.
उपक्रम आमच्या वाशी आरटीओच्या उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगी पाटील मॅडम यांच्या आदेशानुसार आणि त्यांनी संकल्पना आपल्याला दिलेली होती मोटर ट्रेनिंगला, आपल्या विभागातील मतदार संख्या वाढली पाहिजे, घटता कामा नये, त्यासाठी आम्हाला तो प्रोग्राम मॅडमने आम्हाला दिली. त्या पद्धतीने आम्ही हा प्रोग्राम आज आयोजित केलेला आहे. परंतु आम्ही सर्व मतदार बंधूंना आणि भगिनींना आमची विनंती एवढंच आहे की आपल्या देशाच्या उत्सवासाठी आपण मतदान नक्कीच करायला पाहिजे. मतदान कोणीच थांबता कामा नये. आपल्याला माहिती आहे की आपला हा उमेदवार ब- चांगला नाही, तो उमेदवार चांगला, तो तो भाऊ वेगळा ठेवा, परंतु तुमचा संविधानाने तुम्हाला मतदानाचा अधिकार दिला, तो अधिकार तुम्हाला पार पाडलाच पाहिजे. आपल्या देशाच्या उत्सवासाठी आपण मतदान केलं पाहिजे, आपला भारतीयासाठी उत्सव केला पाहिजे. आपला जगातील लोकशाहीमध्ये आपला देश एक नंबर आहे, त्या लोकशाहीच्या उत्सवासाठी आपण मतदान केलं पाहिजे. सर्व बंधू भगिनींना आम्ही आव्हान करतो मोटर ट्रेनिंग स्कूल मालक संघटनेच्या वतीने की आपण घराघरातून कुणालाही न घरी ठेवता सर्वांनी बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि सर्वांनी मतदान हक्क बजावल्यानंतर आपण घरी जाऊन आपलं म- भारत देशाचा उत्सव आपण साजरा करावा जोरात, की आपण जसं आपण दिवाळी दसरा जसं आपण साजरा करतो त्या पद्धतीने वर्षातून पाच वर्षातून एकदा आपला महोत्सव समजून आपण मतदानाचा हक्क बजावून आपल्या देशाला मौल्यवान सहकार्य करावा, हे मी सर्व बंधू बहिणींना कळकळीची विनंती करतो. त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आम्ही मोटर ट्रेनिंग स्कूल विभाग व रिक्षा संघटनेतर्फे होय आम्ही नक्की मतदान करणार हा उपक्रम आयोजित केला होता. या उपक्रमास उपजिल्हाधिकारी भिकणे मॅडम तसेच अभिलाषा म्हात्रे मॅडम, विभा सिंग मॅडम व इतर अनेक पदाधिकारी, सर्व आमचे रिक्षा चालक मित्रमंडळी यांनी एक मार्गदर्शन शिबिर, एक जनजागृती रॅली आम्ही आयोजित केली होती. त्या रॅलीमध्ये उत्तम हा प्रतिसाद सर्वांचा भेटलेला आहे. हा उपक्रम आम्हा आम्ही उपप्रादेशिक परिवहन अधिकारी मॅडम हिमानी पाटील मॅडम यांच्या अभिप्रेतनुसार आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यांचं मार्गदर्शन व त्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आम्ही यशस्वी केला आहे. आणि मोटर ट्रेनिंग स्कूल व आर टी ऑफिस यांच्या एक संयुक्त रीतीने काहीतरी आमचं पण एक योगदान असावं आणि या योगदानाचा उपयोग मतदान वाढण्यासाठी होईल ही अपेक्षा ठेवून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. हा कार्यक्रम खूपच छान चांगल्या पद्धतीने आम्ही एक सेलिब्रेट केला, एक उत्साह सेलिब्रेट केला. जसं आम्ही आवाहन करतो तुम्ही पण एक मतदान करून एक उत्साह सेलिब्रेट करा. मतदानाला ही आपली हक्काची सुट्टी न समजता आपला हक्का आपला हक्कच आहे आणि आपला एक लोकशाही आपली मजबूत करायची आहे. लोकशाहीचं नेतृत्व आपल्याला एक्सेप्ट करायचं आहे. लोकशाही आपण का करावी त्याचं आपल्याला एक लोकशाही आपण मजबूत करायची आहे. ही लोकशाही मजबूत आपली फक्त आपल्या एक मताने होणार आहे. एक जसं मत आपलं गरजेचं आहे तसंच आपलं एक आयुष्य पण आपलं त्या घडणार आहे त्या मताने. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो, जसं क्रिकेटमध्ये एक रन आवश्यक, एक रन मॅच जिंकता येते, तसं एक मताने आपल्याला आपला विचार जिंकता येऊ शकतो. हे बोलून मी दोन शब्द व्यक्त करतो.